वीस मिनिटं नाही, पंधरा मिनिटात घेणार आहे. बघा कसं गेलं तो. मुलांची एंट्री डायरेक्ट आहे. बुवानी दुसरी बारी केलेली आहे. जे काय बोलले त्याचं उत्तर शहरातून ऐकाल रसिको. हॅलो रसिका हो, बुवा नावाजलेले आहेत की नाही? काय म्हणे मी शक्तितुऱ्यातला सचिन तेंडुलकर. हा आज बुवा नमलात तुम्ही माझ्या समोर, लक्षात ठेवा बुवा. बुवा हा कार्यक्रम दुसरा माझ्या राजापूरमध्ये पहिला कार्यक्रम, म्हणून तुम्हाला बुवा सांगितलं होतं की माझ्या गाण्याला तुम्ही प्रत्युत्तर द्यायचंय बुवा. नुसतं सचिन तेंडुलकर म्हणायचं नाही. नंदी बुवा गुरुजी ठीक आहे. शक्तितुऱ्यामध्ये हा शक्तितुरा हा खेडेपाड्यातला आहे, त्याच्यातून ल चा ल होतय, हाचा हा होतय, होतय ना? तुम्ही गुरुजी आहेत. हा खेड्यातला शक्तितुरा आहे बुवा. अय सचिन बुवा मान्य करतो, मी जोपासतोय, मान्य आहे. जास्त बुक शिकला असाल बुवा, पण आज भिका मागायची पाळी तुमच्यावर येणार बुवा, लक्षात ठेवा. नाही या शक्तितुरा तुम्ही टिकणार बुवा. हा मला सांगताय माझा पोरगा पोरगा इथं गाणं गातोय, मग तुम्हाला काय जमतंय बुवा? तुम्हाला जमतंय काय? त्या पोरग्याकडनं जरा घ्या. म्हणजे आमच्या पप्पांनी गणपती आणला, आता ह्याला बसव पूजेला, याच्या बापसाला बसव पूजेला, अशी आरती करायला आणि आणि आरती म्हणायला त्याच्याकडनं शिकतो पोरगा, शिकवणार याला. जय देवा जय देवा बाप्पा मला शिकवा, जय देवा जय देवा बाप्पा मला शिकवा. तर त्या पप्पा काय असेल, अरे देवा विसर्जनला गेला पप्पा याचा. तेव्हा पप्पा म्हणेल, अरे माझा पप्पा खय कुणी गेला, माझा पप्पा कुणीकडं गेला, त्याला शोधून इथं आणा. माझ्या पप्पाचं विसर्जन आहे, माझ्या पप्पाच नाही तर मी गणपती उतू कसला? नंदी बुवा ह्याने पूजेला गणपती पोरगा उतू शकतो नाही ना? गणपती घटी बसलेला बापच उतू शकतो, ज्यांनी पूजन केलं तोच उतू शकतो. म्हणतो याच्या पप्पाने गणपतीला बरोबर आहे, याला काय जमले बुवा? तुम्हाला सांगितलं होतं मी राजापूरमध्ये सांगितलं होतं, कवित्व जे ना कवित्व त्याने आज म्हणजे आजमावलं आजमावलंय बुवा.
तुम्ही चांगले बुवा आहेत, चांगला कार्यक्रम केलेला आहे, परंतु आजच्या बारीमध्ये बुवानी माझ्या गाण्याचं उत्तर दिलेलं आहे का सांगा. नंदी बुवा तुम्ही साक्ष आहे, समक्ष आहे, दिलं? मग कोणाची जीत झाली ते सांगायची आहे. बुवा जास्त उड्या मारायच्या नाही म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. बारी दैताशी आहे, नौका आहे पण खमका आहे बुवा. सचिन बुवा तू तेंडुलकर आहेस पण श्रीलंकेतला मुरलीधरन आहे, तुझी विकेट गुगली टाकून काढली आहे. काय म्हणे ते गवळणीचं उत्तर मला चाल आठवत नाही तर वाजवताना विचारतोय. हा काय कुठली चाल आणि काय दिलं? पटलं नंदी बुवा? पटलं काय? उगाच थातूर मातूर म्हणून सांगितलं बुवा, रसिकांची मन भुलवायची नाही. हेच केलं राजापूरमध्ये सुद्धा बुवांनी. माझं स्तवन जे आहेत ना ते बुवांच्या डोक्याच्या वरनं गेलं, वरनं <laughs> गण पण गेला, गवळण पण गेली, सगळं गेलं बुवांच्या वरनं गेले. बुवा आता तुम्ही चालत बसा, चालत. आता मला म्हणतात चालत आणि चालत, ठीक आहे, असू द्या. बुवांच्या कवीवर जे असतील त्यांच्याकडून तुम्ही अभ्यास करा, पण तुम्ही कवी नाही हे आज सिद्ध झालं, बरोबर ना? सचिन बुवा कवी आहेत का मला सांगा? असते तर माझ्या आज गाण्याचं उत्तर दिलं असतं. दिलं का? नाही दिलंय. गवळणचं माझं ते उत्तर दिलंय, ती चाल बुवांची पूर्णपणे चुकली आहे. शेर घेतो बुवा. बुवा म्हणतात बुवांचं, अरे मी बोलेन पण त्याचा तू प्रचार कर, अरे मी बोलेन पण तू त्याचा प्रचार कर. अरे हे अरुण कुमाराचं गाणं आहे, माझ्याशी सामना करताना ए बुवा मी अगोदर सांगितलं तर हे अरुण कुमाराचं कवित्व आहे. हा देह माझा आहे ना त्यांच्यासाठीच आहे, म्हणून त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांना स्मरण करून त्यांचं सादरीकरण करतोय. म्हणून म्हणतो अरे हे बोलताना मी बोलेन पण त्यांचा तू प्रचार कर. का सांगतोय बुवा लक्षात दे, का त्यांचा प्रचार मी करतोय, तुझ्यांचे जमण्यातलं नाही, तू तुझ्या कवीचं नाव पण घेत नाही. अरे मी बोलेन पण त्यांचा तू प्रचार कर. अरे हे अरुण कुमाराचं गाणं आहे आणि माझ्याशी सामना करताना दहा वेळा तू विचार कर. आज ना उद्या तुझा आणि माझा सामना होईल ना, त्या कवितावरती बुवा तू विचार कर. एवढंच बोलतो. आणि बुवांचा मुलगा म्हणे चाली गातो, मी मग सांगितलं आताच बोललो, बुवांचा मुलगा म्हणे मी चाली गातो, पण बुवांना काही जमत नाही. बाप आपला आहे वडतोय पाचची. चला एकदा म्हणतात तू, आता बघा ती चाल बघा गवळीतून, मग तुला भीमान बनवलं बघ का तुझ लांडग्या माग. जा जा ए लांडग्या, मेंढर राख मेंढर. बुवा जरा पूर्ण बारी स्वतः ऐका, उद्या युट्यूबला येणार आहे. गणा दादा आले, सर्व आले. गवळणीची ही चाल बुवा नाही तुम्हाला सापडली तर मला फोन करा, आता परत बारी लावा, चाल तुम्ही द्यायची बुवा, बरोबर ना चिवडे बुवा? उगाच रसिकाचं मना हे करा, मन भूल करायची नाही. उगाच राजापूरमध्ये तेच बुवाने केलं, इथं पण म्हणे तुला बनवलं भीमान वाघ, आता फिरत बस तू माग. ए लांडग्या बुवा, बाकीचं बोलणार आहे, गाणं गाऊया चला. टाइम वेळ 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 खूप झालेला आहे. आता बघा, हग कारल्याचे माऊले, मग तुझा महिमा मी गाते. आता तुला लावतो धुल्लीला बघ बुवा. हा, अरे आहे इथला राजा मी. आता बुवा म्हणजे हा कुठला राजा? हा म्हणून म्हणतोय, अरे आहे इथला राजा मी, वैर नाही रझे पाहिज, मग ते येऊन गुमान. हा, अरे आहे इथला राजा मी, वैर नाही रझे पाहिज, अरे येऊन गुमान इथं सचिन पाय माझं चेपायचं. अरे येऊन गुमान इथं सचिन पाय माझं चेपायचं. येऊन गुमान इथं सचिन पाय माझं चेपायचं. अरे येऊन गुमान इथं सचिन पाय माझं चेपायचं. हाय इथला राजा मी, वैर नाही रझे पायचं. हाय इथला राजा मी, वैर नाही रझे पायचं. येऊन गुमान इथं सचिन येऊन गुमान इथं सचिन पाय माझं चेपायचं. बुवा ही कथा आहे ना, कथा तुम्ही पूर्ण करायची. दुसऱ्या बारीत चॅलेंज आहे मला ठेवा. आता वेळेअभावी मी शॉर्टकट गाणं गातोय, लक्ष ठेवा.
मग तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. अरे झाली कुजबुज गावो गाव, मग झाली कुजबुज गावो गाव, मेला असा काय वागतो. अरे झाली कुजबुज गावो गाव, हा मेला असा काय वागतो. मयाच्या टाइमाला याच्या आईला, मयाच्या टाइमाला याच्या आईला हा दैत्य येऊन भोगतो. याच्या टाइमाला याच्या आईला दैत्य येऊन भोगतो. याच्या येऊन भोगतो, याच्या टायमाला याच्या आईला दैत्य येऊन भोगतो. झाली कुजबुज गाव गाव, मेला असं काय वागतो. झाली कुजबुज गाव गाव, मेला असं काय वागतो. याच्या टाइमाला याच्या आईला दैत्य येऊन भोगतो. याच्या टाइमाला याच्या आईला दैत्य येऊन भोगतो. बुवा टाइम झालेला, फक्त एकच सांगतो रसिको.